राम राम मंडळींनू, कुठं? अरे निघाले कोकणात, शिमग्याचो सण असा ना. यावेळेस लालपरीने नाही, टेम्पोनी. ते जरा रिझर्वेशन भेटला नाही ना, काय होऊ नाही छ्या. पण बाजूला आंब्याची आणि काजूची झाडं बघत गावात आलेल्या थोडासा मच्छीवर तावच मारला आणि नंतर सोलकडीने त्यात चार चांदच लावली. चंदा मामा बाहेर ताच पोरं निघाली चोर हलकुंडला. एक आवाज देताच दुसऱ्या मिनिटाला पोरं कामाला. ते आवाजच तसा होता ना, ही खेचून बाहेर काढत होती, पण एक वांट काय तुटता तुटत नव्हता. म्हणून बोललं जरा साहेबांना विचारावा.
साहेब, आज सुटेल ना? हा, सुटणार ना? तोडणार.
मग काय, खालून वरून उलटून पालटून अरे तोडला. मग पोरं काय ऐकतायत काय, ही घेऊन निट्टूर पळत सुटली. आता ही पोचेपर्यंत तुम्ही दादूसचा थोडा मनोगत ऐकून घ्या.
सालाबाद प्रमाणे 2025चा होळीच्या सोहळ्यासाठी आपली चोर हळकुंडीचा कार्यक्रम इथे चालू आहे. त्यासाठी जमलेले सर्व सरेकर आळीतले नागरिक, सोबत <clears throat> मला प्रोटेक्शन असणारे दोघे जण बाउन्सर, यांच्यामुळे खूप उत्सुकता वाढलेली आहे. त्याच प्रकारे उद्या क्रिकेटचा सामना आहे, त्याला सर्वांनी उपस्थिती दाखवावी, नम्र विनंती.
पुरणाच्या पोळीशिवाय होळी अपूर्णच आहे. जेवून आम्ही निघालो गावदेवीच्या मंदिरात होळीला. गावदेवीचं दर्शन घेऊन होळीला नारळ दिला आणि होळी लागली. गावदेवीच्या मंदिरातली होळी लागली, त्यातले नारळ काढले, आळीतली होळी लावून सगळेजण मैदानात तयार. भेटूयात मग मैदानात पुढच्या व्हिडिओमध्ये.